साहेब काय सांगणार आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर आता जळगाव जिल्हा दौऱ्यावर आहे म्हणण्यापेक्षा उत्तर महाराष्ट्रातच फिरतो आम्ही काय उत्तर महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून तर आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे दिल्लीत कमी आणि महाराष्ट्रात जास्त कारण हरियाणा जम्मू काश्मीर या निवडणुकाच्या त्यानंतर महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुका होत आहेत पण हरियाणापेक्षा अधिक नंदणीत पराभव महाराष्ट्रात होणार हरियाणात काँग्रेस कौंग्रे, काँग्रेसच जिंकते आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा नरेंद्र मोदीने किती सभा घ्याव्यात किती फिती कापाव्यात किती थापा माराव्यात या राज्याच्या जनतेने ठरवलेलं आहे की थापेबाजी बंद झाली मला तर सारखी भीती वाटते की निवडणूक काळामध्ये हे देशाची राजधानी मुंबईला हलवतात की काय कारण दिल्लीत टिकतच नाही आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कुठे आणि किती वेळा जावं या संदर्भात काही शिष्टाचार आहे पुण्यामध्ये एकाच मेट्रोचं सहा वेळा उद्घाटन हे प्रधानमंत्र्यांना असं काय जमत मला माहित नाही आणि प्रधानमंत्री येऊन इतकं खोटं बोलतायत महाराष्ट्रात रोज खोट बोलत आहेत काय त्यांनी अकोल्यामध्ये चिंता व्यक्त केली अंमली पदार्थांच्या बाबतीत की काँग्रेस पक्ष हा अंमली पदार्थाच्या पैशावर निवडणुका लढतो ठीक आहे काँग्रेस त्याच्यावरती था उत्तर देईल पण खरं म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गुजरात मध्ये जो साडेतीन लाख कोटीचे अंडी पदार्थ आतापर्यंत पकडलेले आहेत मुंद्रा पोर्टवर साडेतीन लाख कोटीचा ड्रग्स गुजरात मध्ये पकडला त्याच्यावर मोदी बोलत नाहीत आणि हा पोर्ट कोणाचा आहे तर गौतम आडाणी साडेतीन लाख कोटीचं ड्रग्स पकडले म्हणजे शंभर लाख कोटीचा ड्रग्स तिथून बाहेर पडला आणि अख्ख्या राज्यात पसरलं हे ड्रग्ज कुठून येत आहे अफगाणिस्तान त्यासाठी का निवड केली उतरण्यासाठी हे ड्रग्ज सगळं कोट्यावधी हो शेकडो लाखो कोटीच याच्यावर नरेंद्र मोदीने बोललं पाहिजे ललित पाटील प्रकरण महाराष्ट्रात घडलेलं आहे या ललित पाटीलला संरक्षण देणारे लोक मिंदे आणि फडणवीसच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत त्यांच्यावर नरेंद्र मोदी बोलत नाही काल कोरा देवीच्या कार्यक्रमाला ते गेले तिथे त्यांच्या व्यासपीठावरती सन्माननीय सन्माननीय संजय राठोड होते यांच्यावरती एका महिलेच्या संशयास्पद मृत्यूचा आरोप आहे आता आत्महत्या त्याचा तपास होण्याच बाकी आहे आणि त्या महिलेच्या घरात सुद्धा जेव्हा मृत्यूनंतर नशेचे पदार्थ सापडले होते आणि तिथे जाणं येणं या मंत्र्यांचं होतं हे तुम्हाला अमली पदार्थाची एवढी चिंता आहे पण तुमच्या पायाशी कोण बसलाय काल देवीच्या कार्यक्रमात तुमच्या पायाशी हेच लोक बसले होते तिकडे हरियाणामध्ये जन्मठेप झालेला राम रहीम महात्मा त्यांचा भाजपचा राम रहीम त्याला आतापर्यंत बारा वेळा वेळा पॅरोल वर सोडलाय निवडणुकीच्या निमित्तानं बारा वेळा त्याच्याही आश्रमावर महिलांवरती अत्याचार खून असे प्रकार घडले अंमली पदार्थ सापडले आणि त्या राम रहीम साठी प्रधानमंत्री मोदी त्याला पॅरोलवर सोडण्यासाठी विशेष प्रयत्न करतात आणि तो राम रहीम भारतीय जनता पक्षाला मतदान करा असं जनतेला आवाहन करते बाहेर मोदी नाही चालत का हे जे आहे हे जरा नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री त्याने आपलं भाषण करण्यापूर्वी थोडासा इतिहास समजून घेतला पाहिजे मला चिंता वाटते मोदींना भाषण कोण लिहून देत आहे मोदींना जी संस्था किंवा ज्या व्यक्ती भाषण लिहून देत आहेत ते मोदींची बेअबरू करताय मोदींची हास्य जत्रा करताय अशी भाषण लिहून या देशाच्या प्रधानमंत्री स्वतःची अब्रू घालवत आहेत म्हणजे काल काय बोललोय त्याचा आज पत्ता नाही आज काय बोललोय त्याचा उद्या पत्ता नाही त्यांना अशा प्रकारे भाषण करून देशाच्या प्रधानमंत्र्या पदाचं अधपतन सुरू असलेलं आम्ही बघतो काल महाराष्ट्रात पण झालं काल काय म्हणे ठाण्यात म्हटले मी तुमच्यासाठी गोड बातमी घेऊन आलो कुठली गोड बातमी तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा ठीक आहे यासाठी आम्ही सगळे मी कोणाचे श्रेय नाही सगळ्यांचा प्रयत्न आहे गेले वीस पंचवीस वर्षांपासून आम्ही प्रयत्न करतो तुम्ही गोड बातमी घेऊन आलात कारण तुम्ही महाराष्ट्रात निवडणुका हरताय म्हणून तुम्ही गोड बातमी घेऊन लोकसभा निवडणुकीत तुमचा पराभव झाला महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही हरताय त्याच्यामुळे राज्या राज्यात तुम्ही अशा गोड बातम्या देत फिरताय जर तुम्हाला मराठी भाषे संदर्भात निर्णय घ्यायचा होता तर आधी घेता आला असता पण आम्ही स्वागत करतो त्याच्यामुळे नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री जरी असले तरी प्रधानमंत्री पदाला न शोभणारी अशी वक्तव्य ते करतात हे चिंताजनक आहे की मवियाचा बाल आत्तामुळे मेट्रो ट्रेनचं काम बंद पडलं ठाकरेंचा युग दो कला म्हणून मेट्रोच्या कामाला स्थगित केली असं त्या दोघांनी हल्ला बोल बघा त्या दोघांचा हल्ला बोलला काय अर्थ नाहीये खरं म्हणजे खाजगी ते दोघे एकमेकावर हल्ला बोल करत मेट्रो सुरळीत आहे माननीय उद्धव साहेबांनी मेट्रो संदर्भातले काही प्रस्ताव होते कारशेडचे की तर जंगल न तोडता आम्ही जंगल वाचवण्यासाठी ते करत होतो आरे हे मुंबईच ऑक्सिजन आहे फुफ्फुस आहे तुम्ही तो हजारो तोडली जाऊ यासाठी त्यांचे प्रयत्न होते ना त्याच्यामध्ये मेट्रोला कुठे विरोध होता शिवसेना कधीही विकासाच्या आड आली नाही संभाजी महाराज आज स्मारक त्यांना विरोध होतो नक्की शोधलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक शोधण्याची जबाबदारी या देशातल्या अकरा कोटी जनतेवर आहे आणि नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या समुद्रातल्या स्मारकाचं पूजन झालं होतं भारतीय जनता पक्षानं फार मोठा गाजावाजा केला होता की जगातलं सगळ्यात मोठं स्मारक आम्ही करू वगैरे पण जर आमचे संभाजीराजे छत्रपतीचे स्मारक शोधायला जात असतील तर आमचा त्यांना पाठी पण त्यांना विरोध झालेला आहे ते असं म्हणताय आता की दुर्भिणीतून आम्हाला बघावा लागेल आता की त्यांना विरोध का व्हावा छत्रपतींचे वंशज आहेत ते राजांना विरोध करण्याचं कारण नाही खरं म्हणजे ज्यांच्या बरोबर उदयनराजे भुसले नाही जायला पाहिजे जे जे इथे शिवरायांचे वंशज या राज्यात आणि राज्याबाहेर आहेत त्या सगळ्यांनी यावं आम्ही त्यांच्या पाठीमागे जाऊ जाऊन आम्ही त्या जागा लढणारा आहोत कदाचित एखाद्या दुसरी जागा आमच्या वाटायला जास्त येऊ शकतो तीन जाहीर नाही करणार आता पण ज्या आम आमच्या जागा आहेत त्या आम्ही शंभर टक्के लढतो हा चाळीसगाव जळगाव ग्रामीण आणि पारोळ आहे या तिघा जागांवर राष्ट्रवादी शरद पण दावा केलेला आहे हा दावा करण्याचा प्रश्न नाही आहे प्रत्येक प्रत्येक दुपक्ष पक्ष असतो आपापल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करू आपली ताकद त्या जमिनीवर किती आहे त्याचा असेसमेंट करू आणि त्यानंतर निर्णय घेतो आणि आम्ही एकत्र बसून त्याच्यावरती चर्चा करतो आणि निर्णय घेतो पण काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी तुमचा दावा आहे तिथे तुमची काटात आता या तरी कमी दिसते त्या ठिकाणी त्यांची काटात कमी दिसते पण कोणी मला असं वाटत नाही कोणाची किती ताकद आहे त्याच्यासाठी कुठला आम्ही तागडी घेऊन बसलेलो नाही तर राजू नाही आमच्याकडे आम्ही एकत्र बसू आणि जो जिथे जिंके त्याच्यासाठी जागा सुटलीच आहे तुम्ही दावा करता येत नाही ठिकाणी नाही <laughs> <laughs> मला तसं वाटत नाही जयंतराव फार संयमी आणि ने समंजस नेते आहे आता जळगाव ग्रामीण तर शिवसेनेच अनेक वर्ष आम्ही जिंकणारी जागा आहोत तिथे आमचे आमदार जरी गद्दार बेमान झाले असले तरी जागा आमचीच तिकडली जनता वर्षानुवर्ष बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करते ते काय कुठल्या एखाद्या डुप्लिकेट शिवसेनेला मतदान करणार नाही महाविकास आघाडीची गाडी स्टेशनला पोचलेली आहे व्यवस्थित आहे असं आहे की गुलाबराव पाटील इकडले आमदार आहेत मंत्री आहेत त्यांनी त्याची चिंता करू नये पण तुमचा पराभव निश्चित आहे की त्यांनी फक्त याची चिंता करावी गुलाबराव हो पाटील हे पुन्हा विधानसभेत जाणार नाही आम्ही उमेदवार आयात करू किंवा निर्यात करू पण तुमचा पराभव निश्चित ते पोवाड्याची चेष्टा करतात छत्रपती शिवरायांच्या इतिहासात पोवाड्याला फार महत्व आहे जे शूर असतात त्यांचा संबंध पोवाडाशी जोडला जातो बर हे जे असे लोक आहेत गद्दार बेमान त्यांच्यावरती कधी कोणी पोवाडे रचले नाही गुलाबराव पाटलावरती कधी कोणी पोवाडा रचणार नाही पण जे हुकुमशाही विरुद्ध लढले या देशामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढले त्यांच्यावर नक्कीच लोक चार ओळी इतिहासात लिहून ठेवले <laughs> ते म्हणत हा रेडा मान द्यायला तयार आहे त्यांनी तलवार घेऊन यावं हा रेडा मान द्यायला तयार आहे त्यांनी तलवार घेऊन यावं त्याला कोणी म्हटलं रेडा आहे

शहाण्णव असतील ठिकाणी तुमचा बाले किल्ला होता त्या जागांवर म्हणजे शरद चंद्रजी पवार गटाकडून एक लक्षात घ्या की आता पवार साहेबांचे सुद्धा अनेक लोक सोडून गेले नेते सोडून गेले पण खालची जनता शरद पवार साहेबांबरोबर आहे मतदार हा पवार साहेबांनाच मानतो ना तसं शिवसेनेतले काही बेईमान लोक सोडून गेले असले तरी मतदार बेमान झाला नाही जनता बेमान झाली नाही ते आमच्या बरोबरच आहे का धन्यवाद जळगावमध्ये महायुती आहे आमदार भाऊ तासवा निवडणुका जवळ येत आहेत आणि मीडियाला मोठ्या प्रमाणात पाठीतर त्यांनी सुरू केलेली आहे आम्ही दिली जात आहेत तुम्ही एक संपादक आहात तुम्ही काय बोला द्यावा अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खोके संस्कृती आणि पाकी संस्कृती जास्त आमदार खासदार पदाधिकाऱ्यांसाठी खोके आले ही भाषा कधी या राज्यात आली नव्हती आणि नरेंद्र मोदींनी या देशातला मीडिया विकत घेण्याची नवीन परंपरा सुरू मीडिया संपूर्ण मीडिया म्हणजे कंपन्याच्या कंपन्या मीडियाच्या विकत घ्यायच्या मालकांना विकत घ्यायच्या आणि मग हे खालचे लोक त्याच संस्कृतीला अनुसरून पत्रकारांना जिल्हा प्रतिनिधींना संपादकांना इतकं देण्याचा प्रयत्न करतात पण महाराष्ट्राला पत्रकारितेची मोठी परंपरा आम्ही जेव्हा सांगतो हा महाराष्ट्र आवडकर चितुणकर बाळशास्त्री जांभेकर आचार्य आत्रे बाळासाहेब ठाकरे अशी एक मोठी परंपरा आहे आणि या राज्यातला पत्रकार या पाठव संस्कृतीमध्ये दबला जाणार नाही याची मला महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र हरणेवाले लेकिन मैं तो उनका आह्वान करूंगा कि आप जब तक महाराष्ट्र की विधानसभा का चुनाव नहीं होता तब तक दिल्ली जो राजधानी है मुंबई में शिफ्ट कर लीजिए चलो आपको बार बार आना जाना पड़ता है दिल्ली मुंबई एक तो दिल्ली में बैठ कर ही कुछ काम करते नहीं राजधानी घूमते रहते विदेश में इधर उधर तो मुंबई में या पुणे में राजधानी दिल्ली की जो है शिफ्ट कर लीजिए मोदी जितने महाराष्ट्र में आएगी उतने उनकी सीटें कम हो रही है मोदी जी ने बोला देश का सबसे बड़ा ड्रग्स के जो खेत है तीन लाख करोड़ ये गौतम अडानी का जो मुंद्रा पोर्ट है उनके ऊपर उतरे है ना कहाँ से आया कौन जिम्मेदार मालिक कौन है इसके पहले कितना उतरा कहाँ तक गया पैसा कहाँ गया किस पार्टी चुनाव लड़ा हे नरेंद्र मोदीजीने देश ने देश को बताना चाहिए त्यांनी शिवरायां शिवरायांची माफी मागण्याचा अधिकार त्यांना नेहरू गांधी शिवरायांचा अपमान करणार पुस्तक लिहिलं त्या राहुल गांधींनी आधी शिव माफी मागावी नंतर शिवरायांवर बोलावं असं फडणवीस म्हटलं पंडित नेहरूंनी माफी मागितली आहे त्यांना इतिहास माहिती पंडित नेहरूंनी माफी मागितलेली आहे खरं म्हणजे महाराष्ट्रात जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारामुळे कोसळलेला आहे त्यासाठी भारतीय जनता पक्षानं सरकारचा राजीनामा दिला पाहिजे मुख्यमंत्री होणार आहे पवार साहेबांनी तर त्या ठिकाणी शिवसेनेचा मुख्यमंत्री करायचं जाहीर केलं आणि संजय राऊतांचं नाव घेतलं तर संजय राऊत मुख्यमंत्री होणार का आम्ही माननीय उद्धव ठाकरे हो या राज्याचं नेतृत्व करावं या भूमिकेत आणि संघर्ष नरेंद्र मोदी अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये रद्द विमानांच्या हातात सूत्र दिले आणि मुद्दे साहेबांसारख्या एका सभ्य संयमी माणसाला मुख्यमंत्री पदावर दूर आमच्या काळजामध्ये झालेला धाव आमचं व्यक्तिगत शिवसेना नेता म्हणून शिवसेनेक म्हणून कधी आम्ही त्या दिसून बाळासाहेब ठाकरे जे आम्हाला दिनाचे भरपूर आहे खरं का अजून